मित्रांनो नमस्कार, राम राम. आज आपण आचार्य डेअरी फार्म मध्ये आहोत. आज आपल्या इथे aalandi वरनं एक प्रगतशील शेतकरी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी आज चर्चा करूया की त्यांनी किती म्हशी सिलेक्ट केल्या, किती त्यांनी दूध बघितलं आणि ते आता नवीन त्यांनी फार्म कसा चालू केलाय, काय नियोजन केलंय आणि त्यांचा परिचय आपण घेऊया. सर, आपल्या शेतकरी बंधूंना आपण पूर्ण maharashtra तून आचार्य डेअरी फार्म आपलं हे चॅनल बघत असतात, तर याच्यामध्ये आपल्या शेतकरी बंधूंना आपण जो नवीन प्रोजेक्ट आता सुरू केला dairy farming या क्षेत्रात आपण आलात, तर आपण आपला पहिल्यांदा परिचय द्या आणि आपण कुठून आपला प्रोजेक्ट सुरू केलाय ते पण आमच्या सगळ्या शेतकरी मित्रांना आपण सांगा.
नमस्कार, मी aalandi वरून आलो. म्हणजे आता नवीनच या व्यवसायात उतरलोय. आचार्य डेअरी फार्मचं नाव भरपूर ऐकून होतो, व्हिडिओ पण बघत होतो भरपूर. त्या यांनी मी यांच्याकडे आलो आणि त्यांना सांगितलं असं असं की मी चालू करतो नवीन व्यवसाय. तर त्यांनी मला सजेस्ट केलं की अशा अशा टाईपचं तुम्ही म्हशी घ्या म्हणून 14 लिटर. तर त्यांना मी त्यांच्याकडे आत्ता मी 5 म्हशी घेतल्या. पाचही म्हशीचं दूध मी 2 टाईम पाहिलं. 14 लिटरपर्यंत दूध देतात ते आता. आणि व्यवस्थित त्यांनी आम्हाला म्हणजे सहकार्य व्यवस्थित केलं, काय माहिती सांगितलं आम्हाला व्यवस्थित.
आणि सर आपण या ज्या मशीनचं आता selection केलंय तर या अंदाजे किती रेटच्या आपण सिलेक्शन केलंय?
Training
आपल्या 5 मशीनचा रेट अंदाजे किती म्हशीला आपण या घेतलेल्या आहेत, किती किमतीला?
1.40 ते 1.35च्या रेंजमध्ये सगळं.
बरोबर, 1.35 1.40च्या दरम्यान आपण घेतलेलं आहे.
training training.
मित्रांनो, आपण आता आचार्य डेअरी फार्म मधून ह्या सरांनी जे आता नवीन व्यवसायाची सुरुवात केली आहे, आपल्या इथं एक ट्रेनिंगच्या माध्यमातून एक नवीन व्यवसायाची सुरुवात आपल्याला इथे दर आपण महिन्यातून 2 जे ट्रेनिंग चालतात ह्याच्यामध्ये maharashtra असेल, कर्नाटक असेल, गोवा असेल, या सगळ्या 3 राज्यातून शेतकरी ट्रेनिंगसाठी येतात आणि त्याच्या माध्यमातून एक आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहण्याच्या दृष्टीने आणि एक चांगली आपली जी शेती आहे ती एक चांगली शेती त्यांना याद्वारे करण्याच्या दृष्टीने एक पुढचं नियोजन आपण या ठिकाणी त्यांना करून देत असतो. नवीन व्यवसायाची सुरुवात आपण त्या दृष्टीने करून देत असतो. तर अशाच नवनवीन व्हिडिओला आपण लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रपरिवारांमध्ये आपण ते पाठवा आणि आपलं चॅनल जर का कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर ते तुम्ही नक्की करा. आणि सर, आपल्याला पुढच्या व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.